जर बी अंकुरण्याच्या आधीच संपूर्ण पिकाचं संरक्षण करता आलं तर? दरवर्षी शेतकरी लाखो रुपयांचं उत्पादन गमावतात, तब्बल तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत. मूळ कारण काय? बी व्यवस्थित उगवत नाहीत, मुळे कमकुवत राहतात आणि dumping off, root rot, Fusarium सारखे मातीजन्य बुरशी रोग पीक उगवण्याआधीच हल्ला करतात. पण जर पाणी न वापरता बियाणावर अशा फायदेशीर जीवाणूचं कवच तयार करता आलं जे मातीजन्य बुरशी रोगांपासून संरक्षण देईल, तर आता बीही बनतील रोगप्रतिरोधक. हेच आहे Biotech-Kit, पाण्याशिवाय वापरता येणारी एक सशक्त बायोलॉजिकल सीड ट्रीटमेंट. नायट्रोजन स्थिरीकरण करणारे फायदेशीर जीवाणू, फॉस्फरस व पोटॅशियम विरघळवणारे बॅक्टेरिया, मातीतील बुरशी रोगांपासून नैसर्गिक संरक्षण. हे लिक्विड नाही, ना भिजवणं, ना चिकटपणा, ना गोंधळ. फक्त बियांवर पावडरची कोटिंग करा आणि थेट पेरणी करा. तुमचं बी लवकर अंकुरतं, मुळे मजबूत होतात, अन्नद्रव्य अधिक शोषतात आणि रोग सुरू होण्याआधीच थांबतात. केवळ वीस ग्रॅम प्रति एक किलो बियाणं. पाणी नाही, कटकट नाही, शंभर टक्के परिणाम दिसतो. Biotech-Kit या हंगामात एकदा वापराच आणि बघा बी कसं नैसर्गिक कवच घालून उगवतं.